सोलापूर मार्केट येथे आपल्याला सुरुवातीला वाटलं होतं आज पण आवक जास्त राहील, पण आज आवक आपल्याला थोडी कमी दिसून येत आहे. आज सोलापूर मार्केट येथे आवक दोनशे नव्वद ते तीनशेपर्यंत आहे. तीनशे गाडीपर्यंत आज सोलापूर मार्केट येथे आवक आलेली आहे. खरं तर शेतकरी मित्रांनो, मागे असं वाटलं होतं आपल्याला, खरं तर आज बघा तीनशे चारशे दीडशे जवळजवळ शंभर ते दीडशे गाड्यांची आज आवक कमी आहे म्हणल्यावर आजचा जो आपल्याला बाजारभावाचा जी स्थिती आहे ते थोडी वेगळी दिसण्याची शक्यता आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत, अजून दोन मिनटं एक मिनटं बाकी आहे. लिलावाला सुरुवात होईल. नवीन कांदे भरपूर प्रमाणात यायला सुरुवात झालेला आहे. मागील काही दिवसापासून एक सर्व शेतकऱ्यांना आपल्याला सर्वांना एक मोठा प्रश्न लागलेला होता. एक मोठा प्रश्न मनात होता की बांगलादेशमध्ये सुरू असलेला आंदोलन, त्या आंदोलनामुळे भारतीय कांदा दबावात येणार का, भारतीय बाजारपेठ दबावात येणार का, त्या आंदोलनामुळे निर्यात थांबणार का, असे दोन तीन प्रश्न उद्भवत होते. खरं तर निर्यात ही थांबलेली नाही आहे, निर्यात चालू आहे, दररोज सुरळीत निर्यात चालू आहे. पण हा बाजार दबावात आहे. बाजारभाव हे थोडे कोलमडलेले नक्कीच आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला आवकसुद्धा जास्त आहे. संतोष काटकर नमस्कार, सिद्धटेक इथून विशाल सर नमस्कार. लिलावाला आता सुरुवात होईल, घंटा वाजेल, सकाळचे दहा वाजलेले आहेत. सर आज आवक किती आहे? बाळासाहेब यांचा कमेंट आहे आवक किती आहे. बाळासाहेब आज तीनशे गाड्यांची आवक आहे. गुड मॉर्निंग साहेब. महादेव मुळीक नमस्कार, गुड मॉर्निंग महादेव. मच्छिंद्र नमस्कार. विनायक मोपकर धन्यवाद. तीनशे प्लस म्हणजे तीनशे दहा तीनशे वीस गाड्यांची आवक असू शकते. बाजार डाऊन आहे. अनिकेत बरोबर आहे, मागच्या दोन चार दिवसापासून आपल्याला बाजारभाव हे डाऊन दिसत आहे. बोला.
धन्यवाद बरं का शेठ.
हा,
तेवढं माहिती पडते आम्हाला.
आज सुट्टी होती ना सर? महादेव नाही, आज सुट्टी नाही. कोणी सांगितलं आज सुट्टी नाही आहे? सुट्टी राहिली असती तर आमच्यापर्यंत अपडेट आला असता. आम्ही ग्रुपच्या माध्यमातून लवकर एक शॉर्ट व्हिडिओमध्ये तरी मी सांगितलं असतं. आज सुट्टी नाही आहे. जवळजवळ तीनशे गाड्यांची आज आवक आलेली आहे. सोलापूर मार्केट येथे नवीन कांदा हा जोरात यायला सुरुवात झालेला आहे. भरपूर गाड्यांची आवक येते. सर आज थोडं चिंगळीला फोकस करा. गुंडप्पा यांचा कमेंट आहे, चिंगळी कांदा गोलटी कांद्याला फोकस करायचा आहे. बरोबर, ठीक आहे, प्रयत्न करूया. वीस जणांनी लाईक केलेले आहेत. सकाळचे दहा वाजलेले आहेत. घंटा आता थोड्या वेळाने वाजेलच, लिलावाला सुरुवात होईलच. गर्दी वाढत आहे, नवीन व्यापारी येत आहेत, ग्राहक सुद्धा वाढत आहेत. मागणी आहे अशी अपेक्षा दिसत आहे.
आदित्य नमस्कार, thank you. आज कळेल आवकेच्या नावाखाली शेतकऱ्यांना कोण कसं लुटतंय. नुसतं आवकच वाढली किंवा नुसतं आवकच कमी झाली म्हणून लगेच बाजारभाव आपल्याला दोन रुपये वाढणार किंवा चार रुपये कमी होणार असं फरक नसते. आवकवरच पूर्ण शंभर टक्के गोष्टी अवलंबून नसतात. काहीतरी कमेंट आहे, चिदानंद यांचा कमेंट आहे. तर चिदानंद, नुसतं आवक बघूनच बाजारभाव ठरलं जात आहे असं नाही आहे. तसं राहिलं असतं तर मागच्या दोन महिन्याखाली, दीड महिन्याखाली आपल्याला आवक दीडशे, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, लईत लई दोनशेच्या जवळ आपल्याला मागच्या महिना एक महिन्याखाली तेवढीच आवक दिसत होती. मग मला तुम्हाला विचारायचं आहे चिदानंद, जर तुमचं कमेंट अनुसरून असेल, एकदा चिन चिदानंद यांचा कमेंट बघा. चिदानंद म्हणत आहेत, कुठे गेले चिदानंद म्हणत आहेत, आज कळेल म्हणे आवकच्या आवक कमी झाला तर बाजारभाव कसा राहतोय. तर आवक वगैरे काय नाही आहे, दोन चार गोष्टी मॅटर करतात तेव्हा बाजारभाव हे ठरलं जातं. आवक हा फक्त एक भाग आहे त्याच्यामधला. विठ्ठल धन्यवाद, थम्सअप केलात तुम्ही, लाईक केलात, धन्यवाद. अतुल यांचा कमेंट आहे, अतुल आज तीनशे गाड्यांची आवक आहे, दीडशे गाडी कमी आहेत कालच्यापेक्षा. सर बाबा स्टेटसचा लिलाव दाखवा. दाखवूया. लक्ष्मण यांचा कमेंट आहे. रोहिदास नमस्कार. ओके, जरा आतमध्ये जाऊन बघूया आपण. घंटा वाजत नाहीये, लिलावाला अजून सुरुवात झालेली नाही. दहा वाजलेले आहेत, चौऱ्याहत्तर लाईक झालेले आहेत. धन्यवाद सर्वांना, thank you. तुम्ही आवडीने व्हिडिओ बघतात. दादासाहेब नमस्कार, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. कदम अण्णाचा धनराज, कदम अण्णाचा लिलाव दाखवा. ओके धनराज, सर्वांचा थोडा थोडा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सकाळचे दहा वाजलेत, बघू शकता अजून सुद्धा घंटा दहा वाजून तीन चार मिनिटं होत आहेत. आज आपण पिचनुसार असा कोणताही जो लॉट आहे तो आपण दाखवणार नाही असं होणार नाही. चिंगळे असेल, गोलटी असेल, मीडियम असेल, गोळा कांदा असेल किंवा गरवा असेल, सर्व कांदा दाखवण्याचा मी प्रयत्न करतो.
सोमवार आणि मंगळवार सुद्धा सत्तेचाळीस आणि पासष्ट अडुसष्ट अशा गाड्या निर्यात झालेल्या आहेत. निर्यात सुरळीत चालू आहे. बॉर्डर पार गाड्या जात आहेत. बघूया मग आज आपल्याला स्थिती बदल दिसणार आहे का, कारण जुना कांदा आता शेवटच्या ओव्हरमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. नवीन कांदा हा जोरात उतरतोय. बघूया आता आपण नेमकं पुढे जाऊन बघू काय झालंय. हा होय, किती वेळ लागेल आता? किती वेळ आहे तरी? ये बाबू बोला की. हा होय, ओके ओके, धन्यवाद. अजून उशिरा म्हणून केलेला हो. नमस्कार मॅडम. हो मला काय किती वाजता आहे? वेळ लागला म्हणून. ओके, कोणाचा तरी बड्डे आहे का काहीतरी आहे, त्याच्यामुळं लिलाव उशीर होत आहे. म्हणजे आपण लवकर सुरू केलो व्हिडिओ. दहा वाजता होणार लिलाव लेट का? हा धनंजय, दहा वाजलेले आहेत, अजून लिलावाला सुरुवात झालेली नाही आहे. उशीर आहे थोडा अजून, अजून एक पंधरा वीस मिनटं लागेल असं वाटतंय. सर्व व्यापारी आलेले आहेत मार्केटमध्ये, सगळे आपल्या वक्कलजवळ थांबलेले आहेत. लिलाव आता थोडक्यात सुरू होणार असं मला पण वाटलं, पण मी पण डायरेक्ट एक ते मला आता आता काय करावं सूचना, व्हिडिओ कंटिन्यू ठेवावा. एक मिनटं थांबा जरा, फोन येतोय. काय सांगू, चालू असल्यावर कसं सांगू
आज चालू आहे तुमची चालू आहे. हा गाजर गाजर नाही भेटते.
मग? किती वेळ लागेल अजून?
अहो तिकडे उभारले, तिकडे उभारले लोक.
लय वेळ आहे ना? कुठं?
त्यांचं हे चालू काय तरी मला संशयाचा मी पांढऱ्याला विचारलो,
होय होय,
पण त्यांनी फोनवर बोलत होतं. हाय हाय होते म्हणले लवकर पांढरे, माहिती आहे का?
अनिल आदोरे भीमराव नमस्कार. बघा लिलाव उशीर आहे,
मी तर माफी मागितली.
अजून एक पाच दहा मिनिटांनी चालू होईल. तुम्ही चालू आहे बंद आहे?
बंद केलं, माफी मागितली मी सांगितलं चाकू हे सांगितलं सगळं टाकलं होतं मी हो का, बंद केलं मी लगेच.
बंद. ओके, तर शेतकरी मित्रांनो थोड्या वेळानं भेटूया. गरवा कांदा हे बघू शकता तुम्ही, असा कसला क्वालिटीचा कांदा आलेला आहे. चांगला आहे कांदा, वाळलेला आहे. अशा कांद्याला आपल्याला पंचवीस सत्तावीस पर्यंत बाजारभाव दिसला होता बरं का. काल परवा सांगतोय, परवा दिवशी सांगतो, काल नाही. काल तर चार रुपयाची घसरण झालेली आहे. काल सोलापूर मार्केटमध्ये म्हणा किंवा आपल्या मार्केटमध्ये चार रुपयाची घसरण दिसली होती. साडेतीन रुपये माझा तीन रुपये ते चार रुपये घसरण दिसली होती. भाऊसाहेब बरोबर आहे, तीनशे गाड्यांची आवक आहे. राघव तीनशे गाड्यांची आवक आहे, बरोबर. ठीक आहे, आपण थोड्या वेळानं सुरू करूया. अजून दहा पंधरा मिनिट लागणार आहेत. मला वाटलं चालू होईल वाटलं होतं, पण तसं काय होत नाही आहे. थोड्या वेळानं चालू करू, आपलं नोटिफिकेशन येईल त्यावेळी परत सर्वांना विनंती आहे आपल्या चॅनलवर येऊन जुळून सविस्तर बाजारभाव आपण बघू शकतो. ओके. नितीन गौंड गौड तुमचं बरोबर आहे. सर्व शेतकऱ्यांचा माझा सल्ला असतो, पण बरेच शेतकरी ऐकत नाहीत. मग सांगालो की बंद आहे, चालू नाही.
त्यानंतर करा आणि आता जर करता पाहिजे तर परत लोक बघत नाही.
हं. हं.
कळलं का?
पण कसं आहे, कॉम्पिटिशन आहे, कोणाचे कांदे अजून टिकण्याच्या स्थितीत नाही आहेत. ज्यांनी काढले दोन चार दिवस पाच दिवस झाले ते ऐकत नाही आहेत शेतकरी. माझा एवढाच सल्ला राहील की कमीत कमी कांदा वाळवून आणा. जे की मार्केटमध्ये वाळलेला कांदा आहे त्याला झळ बसली नाही पाहिजे, तणाव बसला नाही पाहिजे. कच्चा माल आणू नका. कमीत कमी मार्केटमध्ये जो वाळला कांदा आहे त्याला तरी चांगला भाव भेटेल. नाहीतर कच्चा माल जास्त आणि वाळलेला माल पण जास्त, असं दोन्ही जर मिक्स झालं तर जे बाजारभाव आपल्याला आहेत ते नक्कीच आपल्याला कोलमोडू शकतात. तर भेटू आपण पुन्हा, थोड्या पंधरा वीस मिनिट लागेल अजून. तोपर्यंत जय जवान जय किसान.